नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आहे पार्ट टूचा, म्हणजे Ausbildung या रिलेटेड मी जी माहिती देतोय त्याच्याबद्दल पार्ट टू व्हिडिओ आता मी स्टार्ट करतोय. तर आपण पार्ट वन व्हिडिओमध्ये बघितलं होतं की Ausbildung म्हणजे नेमकं काय आणि त्यासाठी एलिजिबिलिटी काय आहे, म्हणजे तुम्ही त्यासाठी एलिजिबल आहात की नाही. तर आपण आता पार्ट टू मध्ये बघणार आहोत Ausbildung करत असताना तुम्हाला सॅलरी किती मिळते, लिव्हिंग कॉस्ट जर्मनीचा किती असतो अँड German लँग्वेजची रिक्वायरमेंट खरंच आहे की नाही, या रिलेटेड सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला या पार्टमध्ये देणार आहे. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. आणि स्टार्ट करायच्या आधी पार्ट वन जर बघितलं नसेल तर प्लीज बघून घ्या. चलो let's start the video and let's grow together. तर जसं मी तुम्हाला आधी बोललो की German लँग्वेजच्या रिक्वायरमेंट काय असतात Ausbildungसाठी. So to be honest and straight to the point, minimum B one लेवलची German language expected आहे जेव्हा तुम्ही Ausbildung प्रोग्रामला एनरोल करतात. काही कंपनीज किंवा काही फील्ड जिथे I T, hospital, तिथे इंग्लिश चालून जाईल, बट जर तुम्हाला बी वन किंवा बी टू German येत असेल तर तुमचं सिलेक्शनचे चान्सेस जास्त असतात. मी ऑलरेडी German लँग्वेज रिलेटेड एक फाईव्ह व्हिडिओ सिरीज बनवली आहे, तर तुम्ही ती प्लीज बघा, because त्यामध्ये मी तुम्हाला जर्मनीच्या German लँग्वेज रिलेटेड सगळ्या प्रश्नांचे उत्तर दिले आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही German लँग्वेज कशी शिकू शकता, कुठे शिकू शकता आणि विदाऊट खर्चामध्ये तुम्हाला German लँग्वेजमध्ये मास्टरी कशी भेटेल. सो प्लीज तो व्हिडिओ बघा, because माझा इथला एक्सपिरियन्स त्यामध्ये तुम्हाला सांगितला आहे. जर तुम्हाला मी एक्झाम्पल द्यायचं झालं की हॉटेल रिसेप्शनिस्टसाठी जॉब आहे, बट हॉटेल रिसेप्शनिस्ट म्हणजे तिला लोकांशी बोलावं लागतं, German लोकांबरोबर तिचं कम्युनिकेशन होतं, त्यामुळे तुम्हाला German लँग्वेज कंपल्सरी आहे. आणि काही मल्टीनॅशनल हॉटेल्स जे असतात तिथे इंग्लिश चालते, बट तुम्हाला सिलेक्शनचे चान्सेस कमी होतात because तुमची कॉम्पिटिशन ग्लोबल मार्केट बरोबर येते. म्हणून मला असं वाटतं की थोडी मेहनत आहे बट फायदा नक्की होईल याची गॅरंटी आहे. आता आपण बघूया की यासाठी सॅलरी किंवा स्टायपंड किती भेटतो. जसं मी तुम्हाला मागच्या पार्टमध्ये सांगितलं, आठशे ते बाराशे युरोपर्यंत तुम्हाला मंथली सॅलरी भेटते. अँड यामध्ये पण असं असतं की जेव्हा तुम्ही फर्स्ट इयरमध्ये असता तेव्हा आठशे ते बाराशे असतं आणि next year on year second third इयरपासून तुम्हाला इन्क्रीमेंट भेटायला सुरुवात होते. सो जर मी तुम्हाला टिपिकल मंथली कॉस्ट सांगितलं तर अराउंड अबाउट तुम्हाला four hundred to four hundred fifty euros monthly राहण्याचा खर्च इथे येतो जर्मनीमध्ये. त्यानंतर तुमचे इन्शुरन्सेस म्हणजे हेल्थ इन्शुरन्स किंवा तुम्ही प्रायव्हेट लायबिलिटी इन्शुरन्स घेतला असेल तर त्याच्यासाठी हंड्रेड युरोजपर्यंत खर्च येऊ शकतो. अँड लास्ट जो सगळ्यात इम्पॉर्टंट खर्च आहे असं मला वाटतं तो म्हणजे फूडचा खर्च, म्हणजे तुम्ही काय खातात, बाहेरचं ग्रॉसरी शॉपिंग आणि एव्हरीथिंग, तो हंड्रेड युरोजपासून टू हंड्रेड युरोपर्यंत व्हॅरी करू शकतो, because it depends on you की तुम्ही कशी खरेदी करतात आणि काय काय खरेदी करतात. सो रिअलिस्टिक वेनी जर सांगायचं झालं तर पहिल्या वर्षी थोडंसं काटकसर असते, बट सेकंड थर्ड इयरपासून त्याचा पिक्चर चांगला होतो. अँड तुम्ही जर व्यवस्थित प्लॅन केला तर इथे तुम्ही सर्व्हाइव्ह नक्की करू शकता फर्स्ट इयरमध्ये. तर तुम्ही यामध्ये काय करू शकता की एक प्रॉपर बजेट सेट करू शकता, अननेसेसरी खर्च टाळू शकता आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, आपल्याकडे जसं आपण बाहेर जाऊन जेवण करतो तसं इथे करण्याचा प्लीज प्रयत्न करू नका, because ते खूप महाग जातं. आता आपण बघूया ग्राउंड रियालिटी. ग्राउंड रियालिटी हीच आहे की कॉम्पिटिशन खरंच खूप हाय आहे, because first thing तुमची कॉम्पिटिशन आहे लोकल्स बरोबर, जे जर्मनीमध्ये ऑलरेडी Ausbildungच्या प्रोग्रामसाठी एनरोल करणार आहे, and second international students except Germany, So that means international students जे Ausbildung प्रोग्रामसाठी एनरोल करणार. सो ज्या कंपनीज असतात तिथे Ausbildung programme चालते, त्यांची एक्सपेक्टेशन असे असते की त्यांना मोटिवेटेड कॅन्डिडेट्स पाहिजे असतात and somewhat basic language skills, म्हणजे German लँग्वेजचे स्किल्स पण त्यांना हवे असतात. सगळ्यात इम्पॉर्टंट विजा पर्स्पेक्टिव्ह. जर तुम्हाला आफ्टर Ausbildung विजा एक्सटेन्शन करायचं असेल तर German सर्टिफिकेट तुम्हाला मॅन्डेटरी आहे. तर तुम्हाला मी एवढंच सांगेल की आत्ता केलेली तयारी तुम्हाला भविष्यात फळ देईल. तर मित्रांनो, आपण या पार्टमध्ये बघितलं, म्हणजे पार्ट टू मध्ये आपण बघितलं की सॅलरी किती भेटते Ausbildung करत असताना अँड इथला living cost and German language requirement. Part three मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की after doing Ausbildung what is the job reality and P आरचे तुमचे जे एक्सपेक्टेशन असतात त्याबद्दल थोडी माहिती मी तुम्हाला पार्ट थ्री मध्ये देणार आहे. जर तुम्ही पार्ट वन बघितलं नसेल तर प्लीज पार्ट वन बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कुठल्या फील्डमध्ये Ausbildung करण्यासाठी इच्छुक आहात. आणि हो, लास्टला हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा ज्यांना खरंच Ausbildung करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.